ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घरफोडी प्रकरणातील मुद्देमाल भिलवडी पोलिसांनी फिर्यादीस केले परत. पलूस तालुक्यातील चोपडेवाडी सुकवाडी दरम्यान असणाऱ्या बोरवन या ठिकाणी एकाच रात्री दोन घरफोडींचे प्रकार घडले होते. अज्ञात चोरट्यांनी 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. याबाबतची फिर्याद दत्तात्रय नारायण देवार्डे, वय वर्ष 42, व्यवसाय शेती, राहणार चोपडेवाडी, बोरवन, तालुका पलूस, जिल्हा सांगली यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा भिलवडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे.
भिलवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काही महिन्यापूर्वी सदर घटनेतील संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर सदर चोरी प्रकरणातील जप्त करण्यात आलेला 2,69,000 रुपयांचा मुद्देमाल न्यायाधीशांच्या आदेशानुसार भिलवडी पोलिसांनी संबंधित फिर्यादीस परत केला असल्याची माहिती भिलवडी पोलिसांनी दिली. 5 एप्रिल 2023 रोजी रात्री 10:30 वाजता ते 6 एप्रिल 2023 रोजीच्या पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील चोपडेवाडी बोरवण येथील दत्तात्रय नारायण देवार्डे, वय वर्ष 42 यांच्या घराच्या दरवाजाची कडी उचकटून घरामध्ये प्रवेश करून बेडरूममध्ये असणाऱ्या तिजोरीतील 2,26,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम तसेच देवार्डे यांच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या महेशकुमार संभाजी पाटील, वय वर्ष 35, राहणार पाटील वस्ती सुकवाडी यांच्याही घराच्या दरवाजाची कडी उचकटून घरामध्ये प्रवेश करून देवघरामध्ये असलेल्या तिजोरीचे कुलूप तोडून तिजोरीत ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा 84,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास करीत दोन्ही ठिकाणचे मिळून तब्बल 3,10,000 रुपयांच्या मुद्देमालावर डल्ला मारत पोबारा केला होता. या घटनेचा पोलिसांनी छडा लावत घरफोडी प्रकरणातील एका विधी संघर्षग्रस्त बालकासह आणखीन एका संशयितास भिलवडी पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडील घरफोडी प्रकरणातील 2,69,000 रुपये किमतीचा मुद्देमाल भिलवडी पोलिसांनी हस्तगत केला होता. सदर मुद्देमाल न्यायाधीशांच्या आदेशानुसार संबंधित घटनेतील फिर्यादी दत्तात्रय नारायण देवार्डे यांना भिलवडी पोलिसांनी परत केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.